नमस्कार, विठ्ठल बोलेमध्ये स्वागत. मी विठ्ठल पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की त्या ठिकाणी दोघात तिसरा आणि कोणाला विसरा असा एक बाका प्रसंग निर्माण झालेला आहे. चंदगड, राधानगरी, करवीर, शिरोळ आणि हातकणंगले असे 5 मतदारसंघ आहेत. त्यापैकी चंदगडमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे दोन एकमेकाच्या विरोधात कट्टर उमेदवार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दिवंगत नेते बाबासाहेब कुपेकर यांची कन्या नंदाताई बाभुळकर उमेदवार आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेश पाटील उमेदवार आहेत. राजेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. हे दोघं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजी पाटील हे रिंगणात आहेत. त्याचबरोबर आप्पी पाटील आणि खोराटे सुद्धा रिंगणात आहेत. असे 5 उमेदवार आहेत. पण सर्वाधिक लक्षवेधी ठरतायत ते बाभुळकर, राजेश पाटील आणि शिवाजी पाटील. ह्या 3 उमेदवारांकडे सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं जात आहे. त्याचबरोबर राधानगरी मतदारसंघात विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार KP Patil आणि AY Patil असे 3 उमेदवार आहेत. या मतदारसंघाचं चित्र पाहता आबिटकर यांनी सलग आमदार होत काही विकास कामांवर भर दिला आणि KP Patil यांना धक्का दिला. खरं तर आबिटकर हे KP पाटलांचे शिष्य किंवा कार्यकर्ते मानले जात होते, पण ते आज KP पाटलांना मोठ्या प्रमाणात टक्कर देत आहेत. 2 वेळा त्यांनी KP पाटलांचा पराभव केलेला आहे. अशातच KP पाटलांचे मेहुणे आणि 6 महिन्यापूर्वीचे किंवा वर्षभरापूर्वीचे आबिटकरांचे राजकीय सहकारी AY Patil हे सुद्धा या दोघांच्या विरोधात मैदानात उतरलेले आहेत. AY Patil यांचा हा उमेदवारीचा फंडा नेमका AY पाटलांच्या फायद्याचा ठरणार की KP किंवा आबिटकर या दोघांपैकी कोणाला तरी धोका देणारा ठरणार, याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. खरं तर AY Patil यांची उमेदवारी KP पाटलांना जड जाऊ शकते असं सांगितलं जात असतानाच काही जणांच्या मते मात्र AY Patil आबिटकरांचे सहकारी असल्यामुळं आबिटकरांना सुद्धा काही दगाफटका होईल काय याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. तिसरा प्रकार म्हणजे करवीर विधानसभा मतदारसंघात. करवीर विधानसभा मतदारसंघात दिवंगत काँग्रेसचे आमदार PN Patil यांचे चिरंजीव लढत आहेत. त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदे सेनेचे माजी आमदार चंद्रदीप नरके आहेत. या दोघांची काटा लढत असतानाच जनसुराज्य शक्ती पक्षाने आपला उमेदवार तिथं उतरवलेला आहे. संताजी घोरपडे हे जनसुराज्याच्या बाजूने लढत आहेत. इथं सुद्धा असाच एक गणिताचा खेळ मांडला जात आहे की संताजी घोरपडे विजयी होतील का आणि झाले तर या चंद्रदीप नरके आणि पाटील यांना पराभवाचा धक्का पोहोचेल का, सहन करावा लागेल का, किंवा घोरपडे हे कोणाची मतं खाणार, चंद्रदीप नरकेंची खाणार की पाटलांची खाणार? ज्या दोघांपैकी ज्यांची मतं घोरपडेंच्या पारड्यात जातील त्या उमेदवाराचा निश्चितच पराभव होईल. म्हणून इथं सुद्धा एक असं त्रांगडं झालेलं आहे की कोणामुळं कोणाचा पराभव होणार असंच गणित मांडलं जात आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरोळ.
शिरोळ विधानसभा मतदारसंघात राज्यमंत्री म्हणून काम पाहिलेले विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे त्यांच्या स्वपक्षातर्फे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात अर्थातच काँग्रेसकडून सारे पाटील यांचे चिरंजीव गणपत पाटील मैदानात आहेत. या दोघांची लढत इतकी काटेकी टक्कर होणार असं मानलं जात असतानाच तेथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अचानक आपला उमेदवार दिला. जे गणपत पाटील यांच्याबरोबर होते तेच उल्हास पाटील, एकेकाळचे स्वाभिमानीचे कट्टर कार्यकर्ते आणि माजी आमदार उल्हास पाटील यांनी स्वाभिमानीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. अशा प्रकारे या मतदारसंघात सुद्धा या तीन उमेदवारांकडे लक्ष केंद्रित होत आहे की या तिघांमध्ये कोणामुळे कोणाला दगाफटका होणार आणि यात विजय कोणाचा होणार हाच चर्चेचा विषय आहे. पाचवा मतदारसंघ अर्थातच हातकणंगले मतदारसंघ. हातकणंगले आणि शिरोळ मतदारसंघाची एकच परिस्थिती होती, ती म्हणजे स्वाभिमानीनं अचानक उतरवलेले उमेदवार. जसं शिरोळ विधानसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अचानक उल्हास पाटील यांना मैदानात आणलं, तोच प्रकार हातकणंगल्यात घडला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात सुद्धा काँग्रेसचे विद्यमान आमदार राजू आवळे यांच्या विरोधात जनसुराज्य शक्ती पक्षाचे अशोकराव माने निवडणूक लढत असताना अचानक तेथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार आला, ते म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश करून माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अशा तऱ्हेनं शिरोळ आणि हातकणंगले मतदारसंघात एक वेगळाच तिहेरी उमेदवारांचा किस्सा घडलेला आहे आणि या तिहेरी उमेदवारात म्हणजे दोघात तिसरा आल्यानंतर कोणाला विसरायचं, कोणाचा विसर पडणार हाच खरा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. कारण अशोकराव माने यांच्या बाजूनं इतकं वातावरण चांगलं आहे किंवा होतं आणि आजही आहे असं पक्षाचा दावा आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते म्हणतात की अशोकराव मानेच विजय होणार, कारण त्यांनी सर्वसामान्य कुटुंबातून जो काही समाजसेवेचा डोलारा उभा केला आहे तो निश्चितच हातकणंगलेकरांच्या पचनी पडणार आहे. राजू आवळे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचे वडील आमदार, खासदार, मंत्री होते, ते आमदार झाले, त्यामुळं पुन्हा पुन्हा एकाच घरात संधी द्यायची का असा एक विचार मांडला जात होता आणि म्हणूनच अशोकराव मानेच्या बाजूनं भक्कम पाठबळ उभं आहे असं जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते सांगत होते. अशातच माजी आमदार सुजित मिणचेकर उतरलेले आहेत. म्हणूनच आता नेमका हा प्रकार आहे की सुजित मिणचेकर आहे तशी आपली आमदारकी पुन्हा मिळवणार की राजू आवळे किंवा अशोक मानेंच्या दोघांपैकी कोणातरी फायद्याचे ठरणार, हा सुद्धा एक चर्चेचा विषय आहे. म्हणूनच या कोल्हापूर जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये दोघात तिसरा असा प्रकार घडलेला आहे. या दोघात तिसरा ज्या ज्या ठिकाणी उतरलेला आहे त्या त्या ठिकाणी निकाल नेमके कसे फिरणार आणि कोणाला फायदा होणार हेच आता सर्वसामान्यांच्या दृष्टीने उत्सुकतेचा विषय ठरलेले आहे. धन्यवाद.
असेच नवनवीन विषय ऐकण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.